मी छाया आंधळे Yashovani Diwali Anka 2025साठी माझ्या लेखाचे वाचन करत आहे. लेखाचं शीर्षक आहे सुखाची पर्वणी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधूनी पाहे. जगात सदा सर्व काळ सुखी असा कोणीही नाही. आपल्या आयुष्यात सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख याप्रमाणे चक्र सदैव चालू असते. सुख हे व्यक्तिसापेक्ष, परिस्थिती सापेक्ष असते. आहे त्या परिस्थितीत सुख मानणे हे चांगलेच, पण काही वेळा आहे त्यापेक्षा जास्त सुखी आयुष्य जगण्यासाठी बुद्धी, शक्ती आणि युक्ती यांचा विधायक वापर करणेही उचितच असते. प्रत्येक व्यक्तीनुसार सुखाची संकल्पना वेगवेगळी असते. एकीकडे एखाद्याला 2 वेळा पोटभर अन्न, अंगभर वस्त्र आणि निवाऱ्यासाठी मातीचे पत्र्याचे घर असले की तो स्वतःला सुखी समजतो, तर दुसरीकडे एखाद्याला पंचपक्वान्नाचे ताट, ब्रँडेड कपडे आणि राहायला मोठे घर किंवा बंगला असूनही अजून मोठी महत्त्वाकांक्षा असल्याने तो स्वतःला सर्वसुखी समजत नाही, शांतपणे झोपूही शकत नाही. आपण म्हणतो ना, पायी चालणाऱ्याला सायकलचे आकर्षण, सायकल असणाऱ्याला मोटरसायकलचे, मोटरसायकल असणाऱ्याला चारचाकीचे आणि जास्त चारचाकी असणाऱ्याला स्वतःचे खाजगी विमान असावे अशीही अपेक्षा, इच्छा असते. म्हणजे सुखामागे लोक इतके धावतात की त्यांची अपेक्षापूर्ती कधीच होत नाही. म्हणूनच वाटते की सुख हे मानण्यावर असते. आता हेच बघा ना, आपण जन्माला आलो की आपला पहिला टाहो हा आपल्या आईला मातृत्व देतो आणि आई झाल्याचा आनंद, आई होण्यातलं सुख कोणत्याही परिमाणाने मोजता येत नाही. आई 9 महिन्याचे गर्भारपण आणि प्रसूतीच्या वेदना एक क्षणात पूर्णपणे विसरून जाते. यानंतर प्रत्येक आईवडील आपल्या मुलाचं पहिलं पालथं पडणं, रांगणं, पहिलं पाऊल, पहिला शब्द, पहिले वाक्य अशा कितीतरी गोष्टी बघतात, ऐकतात, तेव्हा प्रत्येक वेळी तो त्यांच्या स्वर्गीय सुखाचा अनुभव असतो. मूल वाढवताना, त्याची प्रगती बघताना स्वतःला पालक विसरतात आणि सुख म्हणजे हेच याचा अनुभव घेत असतात. दुसरीकडे बाळ मोठं होताना सुरुवातीला आई हेच विश्व आणि हे विश्वची माझा आनंद यात रमते. खेळणी, गाणी, गोष्टी, खोड्या यात आपला आनंद घेते. मग मुलांचे विश्व विस्तारते आणि मग मित्रमैत्रिणींसोबत मैदानी खेळ खेळणे, व्यायाम करणे, भटकंतीला जाणे यात त्यांना जास्त आनंद मिळतो.
आई बाबा पण मुलांबरोबर मोठे होत जातात. त्यांचं करिअर करण्यासाठी, मुलांसाठी, घरासाठी धावपळ, ओढाताण, कसरत सदैव करत असतात. पण त्याची तमा न बाळगता संसारासाठी यातच ते सुख मानतात. असे म्हणतात की जेव्हा बाबांचे शर्ट आणि बूट मुलाला येतात आणि आई मुलीच्या आवडीचे कपडे, ड्रेस आणि साड्या वापरायला लागते, तो आयुष्याचा सुखद टर्निंग पॉईंट असतो. आता मुलं मोठी झाल्याने त्यांच्याही मताला मान मिळतो. मुलं जास्त टेक्नोसावी झाल्याने त्यांच्याकडून नवनवीन गोष्टी शिकण्याचा आनंद हा सुख म्हणजे यापेक्षा वेगळं ते काय याचीच प्रचिती देतो. या टप्प्यावर आजी आजोबाही वृद्धत्वाकडे झुकलेले असतात. आई वडिलांबरोबर नातवंडेही त्यांना आधार देतात, त्यांच्याशी गप्पा मारतात, प्रेमाने त्यांची चौकशी करतात. तेव्हा आजी आजोबांच्या चेहऱ्यावरचे समाधान हे मुलांवरच्या संस्काराचे दर्शन घडवतात. आणि मुख्य म्हणजे यात तिन्ही पिढ्यांना आनंदाचा, सुखाचा ठेवा सापडतो. आम्ही एकदा एका देवळात गेलो असताना तिथे एक मुलगा पेढ्याचा मोठा बॉक्स घेऊन आला होता आणि खूप खुशीत होता. सगळ्यांना पेढे वाटत होता. त्याला या खुशीचे कारण विचारलं तर तो म्हणाला की मी 48% मिळवून 12वी पास झालो आहे. आमच्या घराण्यातला 12वी पास होणारा मी पहिला मुलगा आहे. त्याच्याकडे बघून लगेच मनात आले की खरंच सुख हे मानण्यावर आहे, नाही का? नाहीतर 97% मिळवणारे अजून 3% का मिळाले नाही यासाठी दुःखी होणारेही आपण बघतो. अर्धा ग्लास भरलेला बघायचा की अर्धा ग्लास रिकामा बघायचा हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. आनंद, सुख हे छोट्या छोट्या गोष्टीतनं शोधायचे, मिळवायचे असतात. आपण कुंडीत लावलेल्या बीतून कोंब बाहेर येणे, झाडाला अचानक कळी आलेली बघणे, अचानक जुन्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांची भेट होणे, आपल्या मुलांच्या शिक्षण खेळातले यश बघणे, दमून घरी आल्यावर घरच्यांच्या चेहऱ्यावरचे स्मितहास्य बघणे, पाळीव प्राण्यांनी अंगावर घेतलेली उडी, व्यक्त केलेला आनंद, अशा कितीतरी अनेक घटना अनुभवल्या तर सुख यापेक्षा वेगळं ते काय असतं. आपलं जगणे आनंदी सुखकर होण्यासाठी आपल्या अपेक्षा मर्यादित ठेवून साधी राहणी, उच्च विचारसरणी आपण जर अवलंबली, तसेच अध्यात्म, प्राणायाम, नियमित व्यायाम याने शारीरिक, मानसिक व आंतरिक समाधान मिळवले आणि मुख्य म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत छोट्या सहली, कधी गेट टुगेदर, थोडा फेरफटका मारणे या गोष्टी जर केल्या तर आपल्याला विचारावंच लागणार नाही ना की सुख म्हणजे नक्की काय असतं.